नमस्कार, Ekakshi M P S सीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सरळ सेवेच्या सिरीजमध्ये बघा आपण आज काय बघणार आहोत, तर सायन्स या टॉपिकमधील एक त्यांनी सायन्समध्ये एक सब टॉपिक दिला आहे, त्याच्यात त्यांनी हेडिंग काय दिलं आहे बघा, दिसत असेल तुम्हाला, वर्ष दोन हजार तेवीसचे आलेले प्रश्न. मग नेमके हे कोणत्या याला आले हे मला सांगता येणार नाही, पण आपण असं कन्सिडर करू की सरळ सेवेला वर्ष दोन हजार तेवीसचे सरळ सेवेला आलेले प्रश्न आजच्या एका व्हिडिओमध्ये हे कंप्लीट होऊन जाईल. आणि त्याच्यानंतर बघा पुढचं हेडिंग आहे की पोलीस भरतीसाठी विचारलेले प्रश्न. हां म्हणजे आणि हा खूप मोठा सेक्शन आहे, जर आपण दोन दोन पेजेस करून एक एक व्हिडिओ बनवायचं जरी ठरवलं तर असे अकरा व्हिडिओ येतील. हां आणि हे सगळे काय आहेत, पोलीस भरतीसाठी विचारलेले प्रश्न आहेत, म्हणजे हे पोलीस भरतीचे पी वाय क्यू आहे सायन्ससाठी. हां तर मग आजच्या ह्या व्हिडिओमध्ये वर्ष दोन हजार तेवीसचे आलेले प्रश्न आपण बघणार आहोत. बरं, यापूर्वी एक सांगायचं आहे की ऑलरेडी एक जो सायन्सचा व्हिडिओ बनवला होता ना, त्याच्यात मी खूप इन डिटेल एक्सप्लेनेशन खूप गोष्टी केलेल्या आहेत. आणि याच्यातच म्हणजे आयसोटोप्स काय असतात, समस्थानिक काय असतात, मग त्याचे एक्झाम्पल दिलेले आहेत, अशा खूप गोष्टी मी त्या व्हिडिओमध्ये ऑलरेडी सांगितल्या आहेत. किंवा अवतरंग काय, अनुतरंग काय, ते दोन्ही पण लक्षात कसं ठेवायचं, लॉन्जिट्युडिनल वेव्ह, ट्रान्सव्हर्स वेव्ह, तर ह्या गोष्टी आता मी इथे रिपीट करणार नाही, ह्या ऑलरेडी आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये झालेल्या आहेत. बघा आपण सुरुवात करूया. आवळा या फळामध्ये बघा पहिला प्रश्न, आवळा या फळांमध्ये नैसर्गिकरित्या मुबलक प्रमाणात आढळणारे आम्ल इन ब्रॅकेट ॲसिड कोणते, तर ते असतं ॲस्कॉर्बिक ॲसिड. त्यानंतर कर्करोगाचे, आता बघा मला अजून एक तुम्हाला सांगायचं आहे की आता इथे ॲस्कॉर्बिक ॲसिडवर प्रश्न विचारलेला आहे. हां तर मग आपण एक करू शकतो की ॲस्कॉर्बिक ॲसिडवर जर पूर्वी प्रश्न विचारला आहे तर मग सायन्सचं पुस्तक घ्यायचं आणि जो काही चार्ट दिलेला आहे, मग कोणतं कशात कोणत्या टाईपचा ॲसिड आहे, हां फॉर्मिक ॲसिड किंवा अजून कोणते जे असतील, हां तर ते ॲसिडवर एक शॉर्ट व्हिडिओ बनवून घ्यायचा, जेणेकरून मग आपल्या, म्हणून मी तुम्हाला काय म्हणते ह्या व्हिडिओ व्यतिरिक्त पण ते व्हिडिओ फॉलो करत जा. म्हणजे आता समजा आयसोटोप्सवर प्रश्न आहे तर मग बाकीचे जे काही आहे त्याच्यासारखेच त्याच्यात डिफरन्स काय त्याच्यावर एक व्हिडिओ बनवून घ्यायचा. म्हणजे अशाने काय होईल, आपल्या एका प्रश्नावरून बाकीचे खूप सारे प्रश्न, म्हणजे आता इथे फक्त आपण ॲस्कॉर्बिक ॲसिडच बघतोय, पण मग बाकीचे ॲसिड नेमके कशात, मुंगीमध्ये कोणतं असतं, चिंचेमध्ये कोणतं असतं, हे सगळे ॲसिड आपण एकत्र करून घ्यायचे. किंवा आता इथे बघा पितळ हे संमिश्र कोणत्या धातूचे बनलेले आहे, हां तर मग असे जे काही जे काही माझ्याकडे बुक्स आहेत त्याच्यातले मी लगेच बाकीचे सगळे संमिश्र एका व्हिडिओमध्ये तुमच्या ट्रिक्सच्या स्वरूपात पाठ करून घेईल. तर अशा पद्धतीने आपण पुढे पुढे जाऊया असं मला वाटतं.
आणि तुम्ही ते व्हिडिओ बघा. आणि दुसरी गोष्ट, तुमच्या कमेंट्स येतात की मॅडम आम्हाला सायन्सचे व्हिडिओ टाका, पण सायन्सचे व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्ही लोक बघत का नाही मला हे कळत नाही एक. हां, कारण सायन्स खूप महत्त्वाचं आहे आणि तुमच्याकडून ती रिक्वेस्ट पण असते आणि मी ती फुलफिल पण करते. पण जेवढे व्ह्यूज त्या गोष्टीला असतात, बाकीच्या व्हिडिओजला असतात, मग याला का नसतात? जर तुमची इच्छा असते जर मी त्याच्यावर व्हिडिओ बनवावे. आणि मी पुन्हा सांगते की सायन्सच्या खूप छोट्या छोट्या बारीक बारीक गोष्टींवर मी व्हिडिओ बनवलेले आहेत. फॉर एक्झाम्पल बघा, साल्क आणि सॅबिन हे पोलिओसाठी देण्यात येणारे व्हॅक्सिन आहेत. तर नेमकं त्याच्यातलं इंजेक्टेबल कोणतं आणि नंतर त्याच्यातलं ओरल कोणतं, याच्यावर ऑलरेडी कंबाईन ग्रुप सीला प्रश्न आलेला आहे. तर मग हे नेमकं कसं ओळखायचं? फॉर एक्झाम्पल सॅ सॅबिन, हां सॅबिन, सॅबिनवरून लक्षात ठेवायचं साबण, साबण आणि साब असं म्हणायचं की साबणानं आपण तोंड धुतलं, हां साबण, त्याच्यावरून सॅबिन आणि तोंड धुतल्यावरून ओरल आहे, ते ओरल व्हॅक्सिन आहे. मग उरलेलं अर्थात कोणतं असणार आहे? साल्क, म्हणजे इंजेक्टेबल असणार आहे. तर अशा पद्धतीनेच मी शिकवत असते आणि माझं हेच असतं, जर तुमची फरमाईश असते तर मी ती मी फुलफिल करते, मग तुम्ही का कष्ट घेत नाही ते बघायचं. बस मला एवढंच सांगायचं आहे. चला आपण सुरुवात करूया. कर्करोगाचे उपचार व निदान करणाऱ्या डॉक्टरांना काय म्हणतात? तर ऑन्कोलॉजिस्ट म्हणतात. रातांधळेपणा हा आजार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावाने होतो? तर जीवनसत्व अ. कर्करोगाचे उपचार व निदान करणाऱ्या डॉक्टरांना काय म्हणतात? तर ऑन्कोलॉजिस्ट. बघा, आणि हे सोर्स म्हणून काय वापरत आहे? तर आदरणीय राजेश भराटे सरांचं जे पुस्तक आहे तेच मी वापरत आहे. बघा, कृत्रिमरित्या फळे पिकवण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या कोणत्या द्रव्यांवर प्रतिबंध आणण्यात आला आहे? तर कॅल्शियम कार्बाईडवर प्रतिबंध आणण्यात आलेला आहे. पुढे बघा, कोणता धातू पांढरे सोने म्हणून ओळखला जातो? तर lithium. Chat G P T हे कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित तंत्रज्ञान कशाचे लघुरूप आहे? तर chat generative pre trained transformer. हां, नंतर हे तंबाखूमध्ये आढळणारे हानिकारक रसायन आहे कोणते? तर निकोटीन. सायनाइड या जहाल विषारी औषधाचे रासायनिक नाव काय? तर प्रुसिक ॲसिड. मानवी शरीरातील कोणत्या पेशींना संरक्षक पेशी म्हणतात? तर पांढऱ्या रक्तपेशी ज्या आहेत त्यांना, W B C, white blood cells. मानवी शरीरात कोणते द्रव्य सर्वात मोठ्या प्रमाणात आढळते? तर ऑक्सिजन. कावीळ हा रोग शरीरातील कोणत्या अवयवास होतो? तर यकृताला. मानवी गुणसूत्रातील किती जोड्या लिंग गुणसूत्राच्या असतात? तर एक जोडी असते. ठीक आहे. पुढे बघा, उत्क्रांतवादाचा सिद्धांत कोणत्या शास्त्रज्ञाने मांडला? तर चार्ल्स डार्विनने मांडला. स्पायरोगायरा डॅश डॅश हे शैवाल आहे, तर हरित शैवाल, बरोबर. मग आता जर याच्यावर प्रश्न आला आहे स्पायरोगायरा हे डॅश डॅश शैवाल आहे तर हरित शैवाल, मग आपलं काम काय असेल? जे कोणते शैवाल असतील ना ब्ल्यू ग्रीन अल्गी किंवा अजून तांबडं शैवाल, काय ज्याच्या नील शैवाल जे कोणते असतील ना ते सगळे एका एका याच्यात व्हिडिओमध्ये बघून घ्यायचे टेक्स्टच्या स्वरूपात. त्याचे एक्झाम्पल्स काय आहे ते बघून घ्यायचे, शैवाल नेमकं कोणत्या कॅटेगरीमध्ये डिव्हाइड होतं, या सगळ्या गोष्टी बघितल्या की आपल्या एका एका प्रश्नावरून म्हणजे ह्या एका प्रश्नावरून आपले बाकीचे खूप सारे प्रश्न तयार होतात. बघा, स्पायरोगायरा हे शै शै हे डॅश डॅश शैवाल आहे तर हरित. कोणता आजार संसर्गजन्य आहे तर गोवर. नंतर न्यूरोलॉजी ही विज्ञानाची शाखा कोणत्या विषयाशी निगडित आहे तर चेतासंस्थेचा अभ्यास. ऊर्जा शा सापेक्षतेचा सिद्धांत कोणी मांडला तर आईन्स्टाईन. विद्युत जनित्रमध्ये ऊर्जा रूपांतरणाचा कोणता सिद्धांत आहे? यांत्रिक ऊर्जेचे विद्युत ऊर्जेत रूपांतर. त्यानंतर नॅशनल केमिकल लॅबोरेटरी कुठे आहे तर पुणे या ठिकाणी आहे. पुढे बघा, पितळ हे संमिश्र कोणत्या धातूचे बनलेले असते किंवा आहे तर तांबे आणि जस्त. निळा लिटमस अम्लारी धर्मी द्रावणात बुडवला असता त्याचा त्याच्या रंगात कोणता फरक पडेल तर तो निळाच राहील. हां बघा, निळा लिटमस आम्लारी धर्मी द्रावणात बुडवला असता त्याच्या रंगात त्याच्या रंगात कोणता फरक पडेल तर तो निळाच राहील. मानवी रक्ताचा सामू डॅश डॅश इतका असतो तर सात पॉईंट चार. कोणता अधातू विजेचा उत्तम सुवाहक आहे तर ग्रॅफाईट. मीठ, सोडा, चुनखडी हे पदार्थ कोणती संयुगे आहेत तर असेंद्रिय संयुगे आहेत. समस्थानिकांमध्ये डॅश डॅश असते तर प्रोटॉनची संख्या समान परंतु न्यूट्रॉनची संख्या भिन्न असते. पुढे बघा, जलद्वेष म्हणजे हायड्रोफोबिया हे कोणत्या रोगाचे महत्त्वाचे लक्षण आहे तर रेबीजचे. डॅ जे दोलन तरंग प्रसारणाच्या दिशेने लंबवत असतात त्यास डॅश डॅश म्हणतात तर अवतरंग. जे दोलन तरंग प्रसारणाच्या दिशेने लंबवत असतात त्यास म्हणतात अवतरंग. One milli volt is equal to ten raise to minus three volt. प्राण्यांमधील सर्वात मोठा आणि जीवन संघर्षात सर्व प्रकारे यशस्वी झालेला संघ तसेच प्राण्यांची संख्या सर्वात जास्त असलेला संघ कोणता? संधिपाद प्राणी. हा पण प्रश्न आपला रिपीट झालेला आहे. रक्तदाब ब्लड प्रेशर मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरतात तर स्पिग्मोमॅनोमीटर. स्कर्व्ही हा विकार ऑब्लिक रोग कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो तर क जीवनसत्वाच्या. समुद्राची खोली मोजण्यासाठी डॅश डॅश वापरतात तर काय? सोनार तंत्रज्ञान. डॅश डॅश या विकारात शरीरातील शर्करेचे प्रमाण नियंत्रणात राहत नाही तर मधुमेहामध्ये, डायबिटीजमध्ये. पुढे डॅश डॅशच्या पाण्यातील द्रावणाला व्हिनेगर म्हणतात तर ॲसेटिक ॲसिडच्या द्रावणाला. हिमोग्लोबिन हिमोग्लोबिन तयार होण्यासाठी कशाची आवश्यकता असते तर लोहाची. कलर ब्लाइंड हा दृष्टीदोष असणारी व्यक्ती कोणत्या रंगामध्ये फरक करू शकत नाही तर लाल व हिरवा. फॅटमध्ये विरघळणारे विटॅमिन कोणते तर बघा फॅट सोल्युबल आणि वॉटर सोल्युबल. हां, फॅट सोल्युबल कोणते आहेत? ए, डी, ई, के आणि वॉटर सोल्युबल विटॅमिन सी आणि विटॅमिन बी. नीट लक्षात ठेवा. सापेक्षता सिद्धांत कोणत्या संशोधकाशी संबंधित आहे तर अल्बर्ट आईन्स्टाईनशी संबंधित आहे.
पुढे बघा, न्यूटनच्या गतिविषयक नियमाला जडत्वाचा नियम असेही म्हणतात. हां, मग न्यूटनच्या गतिविषयक कोणत्या नियमाला जडत्वाचा नियम म्हणतात? तर पहिल्या नियमाला, सॉरी बघा पुन्हा वाचते. न्यूटनच्या गतिविषयक कोणत्या नियमाला जडत्वाचा नियम असेही म्हणतात? तर पहिल्या नियमाला. हवेचा दाब मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरले जाते? तर बॅरोमीटर. डॅश डॅश हे आपल्या शरीरात सैनिकांचे काम करतात. शरीरात कोठेही रोगजंतू शिरकाव झाल्यावर त्यावर हल्ला करतात. तर काय? पांढऱ्या पेशी. हां, पांढऱ्या पेशी हे आपल्या शरीरात सैनिकांचे काम करतात. शरीरात रोगजंतूंचा शिरकाव झाल्यावर त्यावर हल्ला करतात. पुढे बघा, त्वचा is equal to किंवा त्वचेला जोडी काय आहे? स्पर्श. तर नाक याला जोडी काय आहे? गंध. ठीक आहे, हे बघा. तर अशा पद्धतीने आपण दोन हजार तेवीसमध्ये सरळ सेवेला सायन्स या टॉपिकवर जे काही प्रश्न आले होते ते बघितले. पुढे आता नवीन सिरीज स्टार्ट होईल काय? तर पोलीस भरतीसाठी विचारलेले प्रश्न, हां, पी वाय क्यू पोलीस भरतीचे, जे एक दहा दहा अकरा लेक्चरमध्ये आपण कंप्लीट करून टाकू. धन्यवाद.